नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करा व सोबत दिलेलं बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर क्लिक करा आणि या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करत नाही आहे, फक्त 10%च लोक सबस्क्राईब करतायत, तर सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा या व्हिडिओला. मंडळी, सध्या आता उन्हाळा सुरू होणार आहे आणि गायांसाठी चारा हा लागतोच. तर मित्रांनो, जे गहूचं काड असतो, जो खाली गहू काढल्यानंतर काड उरतो, तर या काडाचं भुशामध्ये रूपांतर या मशनीद्वारे केले जातं आणि हे भूस आपण गायांसाठी व इतर कामांसाठी वापरू शकतो. तर हा व्यवसाय तुम्ही करू शकता. तुम्हाला जर या मशनीची डिटेल व्हिडिओ लागत असेल तर खाली कमेंट करा, मी या मशनीची डिटेल व्हिडिओ आणेल. आमच्या शेजारी हे मशीन चालू होतं, तर म्हटलं व्हिडिओ घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती खालून हे कट करतात आणि याचं भुशामध्ये रूपांतर करतं. जसं हार्वेस्टरला दात्र्या असत्या, त्याचप्रकारे हे हार्वेस्टरप्रमाणेच हे मशीन काम करतं. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हे मशीन आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हे मशीन आहे. पाठीमागं आपली डम्पिंग ट्रॉली जोडलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.